बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
संदर्भात आम्हाला असं कळतंय की म्हणजे अनेक गोष्टींमध्ये तुझा सहभाग आहे. रोल तर एक गोष्ट आहे, पण कास्टिंग पासून सगळ्याच गोष्टीमध्ये आहे. का तुला फॅसिनेटिंग वाटलं आणि यात काम करावं का वाटलं तुला?
मला बेसिकली ना मला कास्टिंगला मदत करायला नेहमीच आवडतं. कारण आपल्याकडे मराठीमध्ये तरी आपल्याकडे सुदैवाने खूप चांगले चांगले ॲक्टर्स आहेत. पण ॲप्ट कास्टिंग झालं तर त्याला आणखीन मजा येते. त्यामुळे गोष्ट वाचल्यावर मला वाचता वाचता जी लोकं किंवा ऐकता ऐकता जी लोकं डोळ्यासमोर येतात ती पटपट मी एनिवे नेहमीच मी दिग्दर्शकांना सांगते की इथे हा छान वाटेल, तिथे ती छान वाटेल, इथे ही छान वाटेल. नेसेसरी ते मित्र असले पाहिजेत असं नाही, पण चांगले ॲक्टर त्या त्या रोलला असायला पाहिजे असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे मी सलीलला हक्काने सुचवत राहिले आणि त्याला ते काही गोष्टी त्यातल्या आवडल्या, ते त्यांनी अप्रोच केलं लोकांना, लोकांनाही वेळ होता, बाकी गोष्टी जमल्या आणि ते ॲक्टर्स मिळाले. त्यामुळे सहभाग मी एकदा प्रोजेक्ट मला आवडलं की मी सर्वार्थाने इन होते प्रोजेक्टमध्ये. त्यामुळे हिरिरीने उत्साहाने मी जे सुचते ते सुचत जातं, तसं तसं मी सुचवते. तर यामध्ये ते बऱ्यापैकी प्रत्यक्ष रियालिटीमध्ये पण उतरताना दिसलं, त्यामुळे मजा वाटली. नाही, कॉन्सेप्ट खूप छान आहे सिनेमाचा. म्हणजे आपण खऱ्या आयुष्यात बऱ्याच जणांची खरी गोष्ट असते की आपण काहीतरी मनात एक ठरलेलं असतं आणि काहीतरी वेगळं करायला लागतं आणि ते करताना बरेचदा असं होतं की बऱ्याच जणांचा प्रवास हा थोडा निगेटिव्हिटीकडे जातो की मला खरं तर ते करायचं होतं यार, हे नाही करता आलं. पण हे नाही करता आलं या प्रवासात सुद्धा खूप काही मिळालं अशी या मुलीची गोष्ट आहे. त्यामुळे त्यातली पॉझिटिव्ह गोष्ट मला खूप आवडली की मला भले एक अमुक एक करायचं आहे, एक काहीतरी वेगळी फिल्म करायची आहे, फीचर फिल्म करायची आहे, पण मला एक प्री वेड शूट करायला लागतंय, पण त्यामध्ये मला माणूस म्हणून खूप काही मिळालं असा त्या ज्या मुलीचा प्रवास आहे उर्वीचा, तो मला फार पॉझिटिव्ह वाटला, म्हणून मला कॅरेक्टर आवडलं. हां, म्हणजे खूप म्हणजे 1-2 वर्ष तर अशी होती ज्यामध्ये फक्त लग्न आणि लग्नाच्या आसपासच्या गोष्टी असेच माझे सिनेमे येत होते. टायटल्स तरी म्हणजे मंगलाष्टक असेल, लग्न पाहावं करून असेल, असे सिनेमे येत होते. यात वेडिंगचा सिनेमा आहे, पण यात माझं लग्न नाही आहे. पण ते विटनेस करताना, कारण या लग्नाची मजा अशी आहे की दोन अत्यंत वेगळ्या फॅमिलीजमध्ये हे लग्न होतं आणि हे वाक्य अगदी घासून पुसून आपण सतत ऐकलेलं आहे की दोन माणसांचं लग्न म्हणजे दोन कुटुंबांचं असतं आणि ते इथे प्रत्यक्षात होताना आपण बघतो. कारण दोन अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या फॅमिलीज या लग्नामुळे एकत्र येणार आहेत आणि मग त्यामुळे माणसं म्हणून त्यांच्यात काय काय बदल होणार आहेत आणि ते बाहेरनं बघणारा एक सतत जो एक थर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, जो या उर्वीचा आहे किंवा या फिल्म मेकरचा आहे, तर तिच्या आयुष्यात काय बदल होणार आहे हे बघताना जाम गमतीशीर काय काय अनुभव तुम्हाला पण येतील.
सलील डिरेक्टर म्हणून कसा आहे? कारण म्युझिक डिरेक्टर म्हणून आपल्याला सगळ्यांना मध्ये किती तयारी?
मस्त आहे, सुपर्ब आहे. सलीलला एकतर क्लॅरिटी खूप आहे त्याला काय हवं आहे याची, त्यामुळे ती गडबड नव्हती कुठेच की त्याला आणखीन एखादा शॉट घेऊन बघायचा का, किंवा कोणी सुचवलं तर तो अत्यंत welcome नोटवर असायचं की हां हे पण छान वाटतंय, पण मला आत्ता हे एवढंच हवं आहे असंही तो सांगत होता. त्यामुळे हे नेहमीच मला वाटतं की दिग्दर्शकाला जर क्लॅरिटी असेल तर काम करताना तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं आणि ते सलीलबरोबर काम करताना वाटलं. संवेदनशील तर तो आहेच, तो उत्तम संगीतकार, गायक, कवी, लेखक आपण त्याला बघितलं या सगळ्या भूमिकांमध्ये, पण दिग्दर्शकाची भूमिका ही कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेसारखी असते बरेचदा आणि त्यामध्ये तो अत्यंत छान कुटुंब प्रमुखाची भूमिका त्याने निभावली असं मी म्हणेन. नाही, ॲक्च्युली खऱ्या अर्थाने आम्ही खूप रिअल झोनमध्ये या सिनेमात वावरत होतो, त्यामुळे वेगळं बेरिंग घेऊन कोणी नव्हतं, त्यामुळे खरं तर ट्युनिंग सगळ्यांचेच खूप छान झालं. म्हणजे अलकाताई असेल, अश्विनी असेल, रुचा असेल किंवा प्राजक्ता हाणुंगर, तर ती माझी खूपच जुनी मैत्रीण आहे. पण त्यामुळे हे म्हणजे ही आयुष्यभर लक्षात राहावं हे प्रोजेक्टच लक्षात राहील, त्यामुळे सगळी माणसं तर राहतीलच कायम. यामध्ये सुनील बर्वे आणि मी पहिल्यांदा एकत्र काम करतोय, जो खरं तर माझा काका आहे खऱ्या आयुष्यात, आणि आम्ही कधीच आत्तापर्यंत एकत्र काम नाही केलं, त्यामुळे आम्हाला एक वेगळी मजा आली. तर अशा प्रकारे खूप लोकांना विविध ठिकाणून आम्ही एकत्र आलेले असल्यामुळे खूप लोकांना वेगवेगळे त्यांचे त्यांचे काहीतरी गमती सापडत गेल्या काम करतानाही, स्क्रीनवर सुद्धा आणि पडद्याच्या मागे सुद्धा. एकतर जागतिक रंगभूमी दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मुळामध्ये मी इतकी वर्ष सलग थिएटर केलं आहे, जवळपास 17 वर्ष मी नॉनस्टॉप थिएटर करत आले. गेला एक वर्ष असेल ज्यात मी पहिल्यांदा थिएटरवर काही करत नाही आहे, पण मला असं वाटतं की आत्ता तो जो माझा बॅकलॉग आहे तो मी फक्त नाटकाच्या जाहिरातींचं पान उघडून असा एक डोळेभर बघून घेते, कारण आत्ता खूप नाटकांच्या जाहिराती आहेत, काही चांगली नाटकं पण आली आहेत, त्यातली सगळी मी बघू शकलेली नाही आहे, पण मी दादा एक गुड न्यूज आहे बघितलं नुकतंच, आणि सगळी फ्रेशर्स म्हणजे कल्याणी पाठारे लेखनापासून अद्वैत, निर्माते म्हणून प्रिया उमेश, तर हे सगळे यंगस्टर्स काम करतायत हे बघून छान वाटतंय. म्हणजे थिएटरचाही एक नवीन काळ, नवीन चेहरा बघायला मिळतोय. त्यामुळे मला असं वाटतं की चढ उतार तर होतच राहतात, जो चित्रपटात पण येतो, सिनेमात पण येतो, आपल्या इंडस्ट्री आहे शेवटी, तो जिथे पैसा इन्व्हॉल्व आहे तिथे वर खाली होत राहणार. पण मला असं वाटतं काहीतरी नवीन गोष्टी सतत घडत राहत आहेत आणि आत्ता नाटकाचं पान बघताना मला वाटतंय की चांगली नाटकं आहेत, सगळी मला बघायची आहेत, सगळी बघितली नाही आहेत, पण छान वाटतंय. Thank you.